आज लोकनिर्धार चॅनलतर्फे माझा लाडका बाप्पा या सदरामध्ये आपण गणेश सार्वजनिक मंडळ bedekar sadan इथे आलेलो आहोत. 124वां वर्ष आहे. त्याच्या अगोदर इथे हनुमान मंदिर आहे. आपल्यासोबत या गणेश सार्वजनिक मंडळाच्या अध्यक्षा अनघाताई बेडेकर याही आहेत आणि श्रीमणी निलेश श्रीमणी पण आहेत. हे मंडळाचे पदाधिकारी आहेत व इथले जाणकार आहेत. तर हनुमान मंदिराबद्दल सर्वप्रथम माहिती घेऊया आणि त्याच्यानंतर आपण गणेशोत्सवाची काय काय माहिती आहे त्या ह्याच्या सदर घेऊया. अनघाताई बेडेकर.
यंदाचं गणेशोत्सव मंडळ हे म्हणजे गणेशोत्सव इकडे जो साजरा होणार आहे तो 124वां वर्ष आहे. आणि ही वाडीची वास्तू जी आहे ते वाडीची एंट्रन्स आहे आणि इथून आतमध्ये वाडी खूप मोठी आहे आणि वाडीच्या सुरुवातीलाच इथे हनुमान मंदिर आहे. तर त्याबद्दल निलेश श्रीमणी 2 मिनिटं बोलतील.
हे जे देऊळ आहे मारुतीचं, हे पुरातन देऊळ आहे, खूप जुनं देऊळ आहे. 1989 सालापासून ते देऊळ आहे. ते एक छोटं मार्बलचं देऊळ होतं मारुतीचं मंदिर. त्याच्यानंतर आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करून एक साधारणतः पंचधातू प्रमाणाचं देऊळ बनवलेलं आहे हे. त्याच्यानंतर त्याच्या आधी एक पिंपळाचं झाड होतं, ते झाड काढून मग ते आपण तिकडे देऊळ बांधलेलं आहे. आता याचा आपण हनुमान जयंती उत्सव म्हणजे हनुमान जन्म उत्सव दरवर्षीप्रमाणे आपण साजरा करतो. तर ह्या दरवर्षी आपण हनुमान जन्म उत्सवच्या वेळेला पूजा, सत्यनारायणाची पूजा असते, ती पूजा आपण दरवर्षी करत असतो. त्याच्यानंतर झालं आपला 124वा वर्ष गणपतीचं. त्या गणपतीच्या वर्ष या वर्षी 124 आहे. त्यानंतर पुढे 125व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत शतकोत्तर महोत्सवी रौप्य महोत्सवी वर्षाकडे.
गणेश लोकमान्य गणेश सार्वजनिक मंडळ bedekar sadan आणि शांताराम चाळ आणि मालिनी ब्लॉक हे पूर्वीचं नाव होतं, आता लोकमान्य गणेश सार्वजनिक मंडळ झालेलं आहे. तर सर्वात वरिष्ठ आणि जुने 93 वर्षाचे श्री मोहन पंढरीनाथ देऊळकर इथे कार्यकर्त्यांपासून कमिटी मेंबर म्हणून यांनी काम केलेलं आहे आणि 1950 पासून ते कमिटी मेंबर म्हणून इथे कार्यरत आहेत. अजूनही ते उत्साहाने सहभाग घेतात, सगळ्या कार्यक्रमामध्ये ते आवर्जून उपस्थित असतात. तर त्यांच्याकडनं आपल्या पूर्वीच्या कार्यक्रमासंबंधी कसे व्हायचे, काय व्हायचे या संदर्भात ते आता थोडक्यात माहिती देत आहेत. श्री मोहन पंढरीनाथ देऊळकर.
पूर्वीच्या ह्याच्याप्रमाणे कार्यक्रमाच्या आत्ताच्या कार्यक्रमात आणि पूर्वीच्या कार्यक्रमात बराच फरक आहे. पूर्वीचे मी माझ्या आयुष्यामध्ये बघितलेले, पूर्वी मोठमोठ्या पुढाऱ्यांची भाषणं, कीर्तन, भजन हे असे कार्यक्रम व्हायचे आणि त्याच्यानंतर मग मेळे यायला लागले, लहान लहान मुलांचे मेळे. आणि आताच्या ह्याच्यामध्ये काय तर जास्त म्हणजे ऑर्केस्ट्राला महत्व आहे आणि काय संगीत काय असेल ते. त्यावेळेला आमच्या वाडीमध्ये शास्त्रोक्त संगीत व्हायचं, म्हणजे विनायक बुवा पटवर्धन, हिराबाई बडोदेकर, ज्योत्स्ना भोळे वगैरे अशा त्यांची या इथे गाणी झालेली आहे. आणि शेवटचं असं एक झालं कार्यक्रम की गजाननराव वाटवे त्यांचा इथे शेवटचा इथे कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर काही भावगीताचा कार्यक्रम तसा झालेला नाही. पण आता तिथपासून ऑर्केस्ट्रा मात्र चालू आहे, ऑर्केस्ट्रा होतो.
आणि काही विशेष कुठला काही आठवतं का सार्वजनिक गणपती असा काही आठवतोय का आपल्याला?
आता 1960 साली तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, हा यशवंतराव चव्हाण त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार होतं आणि त्या 2 दिवस आधी त्यांचे वैयक्तिक बॉडीगार्ड घोडपदेवचे बोरकर दादा ते होते. तेव्हा त्यांना समजलं की ते इथे उद्घाटनाला येणार आहे, तेव्हा ते बोरकर दादा 2 दिवस अगोदर सगळ्या वाडीची पाहणी करून गेले.
तयारी
सगळे म्हणजे त्यांच्या संरक्षण कसं करायचं सगळं त्यांनी बघितलं वाडी समोर, आणि प्रत्येक मजल्यावरती त्यांची 2-2 माणसं ठेवली संध्याकाळपासून रात्रीपर्यंत. असं त्यावेळेचं झालं वातावरण तसं होतं.
अजून काही विशेष काही आठवतोय का कार्यक्रम एखादा असा वेगळा असा किंवा काय?
हा एक गजाननराव वाटवे त्यांचा girgaonमध्ये असा पहिलाच कार्यक्रम झाला की आमचा वाडीचा संपूर्ण मंडप भरलेला होता आणि ते चकित झाले की एवढा, ते म्हणाले मी माझ्या आयुष्यामध्ये एवढा मॉब बघितलेला नाही. आणि ते एवढे खुश झाले की त्यांनी दसऱ्याला विना मोबदला का माझा कार्यक्रम देईन असं म्हणाले आणि ते आले.
आज आपण इथे शांताराम चाळ, bedekar sadan आणि 124व्या वर्षाचा गणपतीचं आज इथे स्थापना आहे, तर त्या मंडळात आलेलं आहे, सार्वजनिक गणेश सार्वजनिक मंडळात. तर आज इथे सौ अनुजाताई बेडेकर आहेत, निलेश श्रीमणी आहेत, दिनेश पुंडे आहेत आणि विनोद चावडा हे कार्यकर्ते आहेत मंडळाचे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेत आहोत. तर कार्यकर्ते म्हणून श्री पुंडे यांना मी पहिल्यांदा विनंती करतो की त्यांनी पहिल्यांदा आपलं मंडळाबद्दल माहिती द्यावी.
नमस्कार, मी दिनेश पुंडे. या मंडळाबद्दल थोडक्यात माहिती द्यायची म्हणजे या वर्षी आमचं हे 124वं वर्ष आहे. 124 वर्ष या वास्तूमध्ये हा गणेशोत्सव साजरा होतोय. पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आम्ही साजरा करतोय. आणि या वर्षीपासून आम्ही एक वेगळीच संकल्पना वाडीतल्या सगळ्या रहिवाशांनी मांडली की 124, 125 आणि याच्या पुढील प्रत्येक उत्सव वाडीतल्या सर्व महिलांतर्फेच साजरा केला जाईल. म्हणजे महिलाच अध्यक्ष, महिलाच उपाध्यक्ष, कार्यकारी मंडळ हे महिलांचं असेल आणि पुरुष वर्ग हे प्रमुख कार्यवाहक म्हणून काम करतील. त्या पद्धतीने यावर्षी आम्ही महिला दिनानिमित्त महिलांच्या मंडळाची स्थापना पण केली, लोकमान्य गणेश सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या नावाने. आणि ह्या वर्षापासून आम्ही ते काम करायला चालू केलेलं आहे. या 124 वर्षांच्या कार्यकाळामध्ये खूप मोठे मोठे मान्यवर इथे येऊन गेलेले आहेत. आपण इथे बघतच असाल तर लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, मोहम्मद अली जिना, बॅरिस्टर जिना या लोकांचे पदस्पर्श इथे लाभलेले आहेत. तसेच आचार्य अत्रे, केशव प्रबोधनकार ठाकरे, तसेच मंगेश पाडगावकर, यशवंत देव वगैरे या सगळ्या विभूतींनी या वास्तूला चरणस्पर्श दिलेले आहेत त्यांचे. त्यामार्फत हा उत्सव आजपर्यंत आम्ही पुढे नेतो आणि यापुढे तशाच प्रकारे जल्लोषात साजरा करण्याचं आम्ही ठरवले.
धन्यवाद सर. आता श्री विनोद चावडा, विनोद चावडा.
नमस्कार, माझं नाव विनोद चावडा. मंडळाबद्दल सांगायचं तर आता दिनेश पुंडेंनी सांगितलेलंच आहे की सुरुवात काय आणि कशी आहे ती. त्याच्यामध्ये महत्वाचा पार्ट आहे पुढील वर्ष 125वावं जे मोठ्या दिमाखात आणि तडाख्यात करण्याचं आमचं जे प्रयोजन आहे आणि या प्रयोजनासाठी आम्हाला वाडीतील सर्व महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आतापर्यंत इतके उत्सव मोठे झालेले आहेत आणि मान्यवरांनी बऱ्यापैकी आम्हाला इकडे येऊन साथ दिलेली आहे. आता पुढील 125व्या वर्षाच्या निमित्ताने आम्ही अमुक कार्यक्रम ठरवून ठेवलेले आहेत, जे वेळोवेळी आम्ही घेऊन त्या दृष्टीने लोकांपर्यंत पोहोचवणं आणि ह्या ऐतिहासिक गणपतीला, या गणपतीची स्थापना लोकमान्य टिळकांच्या हस्ते 1893 सालाला ह्या वास्तूमध्ये झालेली होती आणि त्याचाच वसा पुढे चालवत आतापर्यंत आम्ही आलेलो आहोत आणि यालाच पुढे अजूनही पुढील पिढीला त्याचं कित्ता गिरवावा या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत.
आता श्री निलेश श्रीमणी याबद्दल आणखीन काही माहिती सांगतायत, सामाजिक उपक्रम असतील किंवा आणखीन काही असतील तर निलेश श्रीमणी.
नमस्कार, मी निलेश श्रीमणी. आता ह्या वर्षी आपलं 124 वर्ष असल्यामुळे आपण काही वर्ष म्हणजे याच्यातली पुढची वर्ष जी आहे ती दर महिना आपण असा कार्यक्रम करणार आहोत की जेणेकरून प्रत्येक घराघरातनं महिला आणि त्याचबरोबर पुरुष वर्ग सगळ्यांनी एकमेकाला साथ देऊन एकत्र येऊन सगळा कार्यक्रम व्यवस्थित करावा. म्हणजे सगळे कार्यक्रम आपण व्यवस्थित करणार आहे, चांगल्या चांगल्या रीतीने पार पाडण्यासाठी 125 वर्ष सगळ्यांची मदत लाभली आहे. यावर्षी आपण महिलांचं मंडळ स्थापन केल्यामुळे आम्हाला अख्ख्या वाडीमधनं चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्याचबरोबर 125 वर्ष असल्यामुळे आपल्या वास्तूमध्ये, या वाडीच्या वास्तूमध्ये लोकमान्य टिळक, मोहम्मद अली जिना, त्याचबरोबर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरोजिनी नायडू, त्याचबरोबर हॉर्निमन यांचा पदस्पर्श आपल्या वाडीमध्ये झालेला आहे. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कार्यक्रम कसा करता येईल आणि तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल त्याबद्दल आम्ही सगळ्या वाडीतले सगळे रहिवासी, सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत, महिला कार्यकर्ते, त्याचबरोबर पुरुष कार्यकर्ते जे आहेत, ते सगळे एकमेकाला हात धरून सगळ्यांची मदत घेऊन आम्ही हा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर हे जे 124 वर्ष आहे, ह्या वर्षापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. ते पुढच्या वर्षी आमचा खूप मोठा कार्यक्रम असणार आहे, कार्यक्रम करणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यांच्या सहाय्याने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा त्यासाठी आम्ही गणपती मंडळाचे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत.
आता विशेष म्हणजे हे 124 वर्ष आणि 125 वर्षाकडे आपण स्थानापन्न होणार आहोत. एक वर्षभरात यांचे महिन्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे दर महिन्याला कार्यक्रम असतातच, तर उत्सुकता शिगेला पोचलेलीच आहे. चॅनल म्हणून आम्ही नक्कीच महत्वाचे कार्यक्रम आम्ही कव्हर करूच. आणि महिला मंडळ म्हणजे विशेष करून त्यांनी महिलांचे पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी कार्यकारी मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे.
तर अशा ह्या 124 वर्ष या आपल्या अध्यक्षा या अनघाताई बेडेकर लाभलेल्या आहेत. तर त्यांचंही सामाजिक कार्य आणि मोठं आहे. तर त्यांनाही मी त्यांना या शुभेच्छा देतोच आहे. 125 वर्ष चांगलं मोठ्या प्रमाणात साजरं होईल याची आमची नक्कीच अपेक्षा नाही, इच्छाच आहे आणि ते पूर्तता होईलच. त्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार, मी अनघा बेडेकर, लोकमान्य गणेश सार्वजनिक उत्सवाची अध्यक्ष आहे आणि खूप आनंद आहे की इकडे 125वां वर्ष पुढच्या वर्षी साजरं होणार आहे आणि सर्व रहिवाशांनी महिलांच्या कमिटी फॉर्म व्हावी किंवा त्यांच्या अंडर आम्ही काम करू किंवा त्यांच्या बरोबरीने काम करू आणि पूर्ण साथ त्यांचीच असणार आहे. कारण महिला इथे आत्ता फक्त म्हणजे ग्राउंडवर्क जे असतं ते सगळी ही सगळी जेंट्सच करतात, तर त्यांची साथ असल्याशिवाय आपण करूच शकत नाही. पण आमचं नामकरण जे आपण लोकमान्य केलं ते महिला मंडळांनी जी कमिटी फॉर्म झाली 7 जणांची तेच त्यांनी केलं. आणि आपल्या खरं तर bedekar sadan शांताराम चाळ मालिनी ब्लॉक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे असं नाव इतके वर्ष चालत आलेलं आहे. पण हे खूप मोठं नाव आहे आणि पटकन कोणाला तरी मी कुठल्या गणपतीला जाऊन आलो तर हे सांगणं देखील लोकांना एकदम अरे एवढं एवढं मोठं नाव आहे. तर त्याच्याऐवजी आम्ही म्हटलं आपण आपल्या एक गणपतीचं काहीतरी एक नाव पाहिजे की पटकन कुठे जाऊन आलो तर या गणपतीला मी जाऊन आलो. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं एकमेकांनी सगळ्यांनी की आपण आपल्या गणपतीचं नामकरण करूया. तर हा गणपती लोकमान्यांनी स्वहस्ते स्थापन केल्यामुळे आपण याचं नाव लोकमान्य गणेश असं नाव नामकरण केलंय आणि ते सगळ्यांना आवडलेलं आहे आणि सगळे खुश आहेत आणि लोकमान्य गणेशाचा विजय असो याच्यावरच आम्ही सुरुवात केलेली आहे. प्रथम म्हणजे 8 मार्च महिला दिनानिमित्त आणि महाशिवरात्रीचा दिवस होता त्या दिवशी, तर त्या निमित्ताने महिलांची कमिटी फॉर्म झाली आणि म्हणजे मी सगळ्या रहिवाशांना धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला पुढे येऊन ते काम करण्यासाठी उत्स्फूर्तपणे त्यांनी आम्हाला साथ देत आहेत. ते 8 तारखेला ही कमिटी फॉर्म झाली आणि असं सगळ्यांच्या सर्वानुमते ठरलं की प्रत्येक महिन्यात किंवा 2 महिन्यांनी एक असा वेगवेगळा उपक्रम किंवा कार्यक्रम, मग सामाजिक सांस्कृतिक जी बांधिलकी आपण ठेवली पाहिजे ते कार्यक्रम आपण करत राहायचे. तर त्या दृष्टीने आपण 8 तारखेचा महाशिवरात्रीच्या दिन अथर्वशीर्ष पठणाने आपली कमिटी फॉर्म झाली, सुरुवात झाली. शुभारंभ गणपतीच्या आराधनेने सुरुवात झाल्यावर आपलं होलिका देवीचं पूजन नंतर झालं. नंतर काहीच महिन्यांनी आपण चैत्रगौरी हळदी कुंकू जे छोट्या प्रमाणावर अनेक ठिकाणी होतं, पण आपण इथे वाडीत खूप मोठ्या प्रमाणात चैत्रगौर जशी गावाला मांडली जाते, अंगणात किंवा माजघरात मांडली जाते, त्याप्रमाणे आपण इथे वाडीच्या पटांगणात खूप मोठ्या प्रमाणावर चैत्रगौर मांडली गेली. आणि विशेष म्हणजे इथे अगदी छोट्या छोट्या मुला म्हणजे आम्ही आवाहन केलं होतं की प्रत्येकाने आपल्या घरातून एक शोभेची वस्तू इथे आणावी आणि ती चैत्रगौरीच्या मांडणीत ठेवावी. तर एक खूप आनंद होतो की अगदी छोट्या छोट्या मुलाने देखील त्याचा फळ टॉय इथे आणून ठेवलं होतं आणि त्याच्यात त्याचा आनंद होता की माझं खेळणं मी इकडे ठेवलेलं आहे. त्या सगळ्यांचा सहभाग खूप महत्वाचा आहे, त्याशिवाय सार्वजनिक उत्सवाला मजा नाहीये. तो कार्यक्रम चैत्रगौरीचा झाल्यानंतर एक विचार आला की लोकमान्यांनी आपला गणपती स्थापन केलेला आहे, तर त्यांच्याविषयी श्रद्धांजली, आदरांजली म्हणून आपण त्यांच्या चित्रांचं, लेखांचं असं एक प्रदर्शनी छोटीशी भरवूया. आणि म्हणता म्हणता खरोखर खूप छान प्रतिसाद मिळाला आणि लांबून लांबून लोक आली होती इकडे आणि 2 दिवस ही प्रदर्शनी होती. आणि इकडे हेमंत जोशींचं लोकमान्य टिळकांवरती व्याख्यान देखील झालं. तो एक कार्यक्रम खूप उत्तम झाला, गणपतीच्या आधीच नुकताच झाला. आणि गणेशोत्सवाची तयारी तर चालूच होती. एक आणखीन एक वेगळं पाऊल उचललं म्हणजे 124व्या वर्षी सगळ्यांनी गणेशोत्सवाच्या आगमनात सहभागी व्हावं, त्याचा आनंद घ्यावा. कारण ज्या गणपती आणतो पहिल्या दिवशी दरवर्षी, तर त्याच्यात सगळ्यांना सहभागी होता येत नाही, कारण महिला तेव्हा घरी त्यांच्या त्यांच्या कामात बिझी असतात, त्यांच्या घरी गणपती असतात. तर एक त्यांना पण आगमनाच्या वेळी सहभाग घेता यावा म्हणून एक 4 दिवस आधी रविवारी आपण गणपतीचा आगमनाचा सोहळा पार केला आणि खूप उत्तम झाला. जवळजवळ 200-250 जण यात सहभागी झाले होते आणि सगळ्यांनी पहिल्यांदाच अनेक जणांनी त्यात सहभाग घेतला असं खूप निदर्शनात आणून दिलं आणि खुश होते सगळे. तर हा तर झाला आगमन सोहळा. आणि नंतर देखील पहिल्या दिवशी प्रदक्षिणा, एक वाडीला प्रदक्षिणा घालून पुन्हा इथे गणपतीची स्थापना केली गेली. आणि पहिले 6 दिवस काही कार्यक्रम झाले नाहीत, कारण प्रत्येकाचे काही ना काहीतरी घरात म्हणा किंवा आपापल्या नातेवाईकांकडे कार्यक्रम असतात. पण परवापासून एक खूप वेगळे वेगळे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. पहिला कार्यक्रम झाला तो म्हणजे आणखीन एक उपक्रम आपण वाडीत सुरू केलेला होता की वाडीतीलच अनेक रहिवासी असे आहेत की जे खूप वेगळ्या उच्च स्तराला गेलेले आहेत, वेगळा बिझनेस व्यवसाय करतायत, कोणी गिनीज रेकॉर्ड होल्डर आहे, तर त्यांची मुलाखत घेणं. अभिषेक सबनीस, त्याची आपण गिनीज बुक रेकॉर्ड होल्डर त्याचं नाव आहे, त्यांनी साऊथ आफ्रिकेची सर्वात मोठी मॅरेथॉन त्यांनी पूर्ण केली आणि त्याचं गिनीज रेकॉर्ड मध्ये नाव गेलेलं होतं, त्याची मुलाखत झाली.
तसंच गणपतीत आपण इथे महेश बापट आणि त्यांच्या सौ यांची मुलाखत आपण परवा घेतली. अशा रहिवाशांची दर 2-3 महिन्यांनी मुलाखत होणार आहे, त्यांना आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे ते आपल्या स्टे कनेक्टेड राहतील, आपल्या वाडीशी कायम राहतील. जे बाहेरगावी गेलेले आहेत ते देखील आपल्या वाडीची आठवण काढून परत इकडे येतील, म्हणून असा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि आज सकाळी अजून एक वेगळं पाऊल उचललं. इतके वर्ष सहस्त्रावर्तन होत आहेत, ते फक्त पुरुषांची होत होती, पण यावर्षी असं सगळ्यांशी चांगलं गुरुजींशी बोलून त्यांच्याशी त्यांचे विचार घेऊन असं ठरवलं की महिला आणि पुरुषांनी एकत्र करून चालेल का? तर गुरुजींनी देखील त्याचं कारण व्यवस्थित आम्हाला कारण व्यवस्था सांगून आम्हाला सांगितलं आणि त्याप्रमाणे आम्ही महिलांनी देखील महिला आणि पुरुष एकत्रित सामूहिक सहस्त्रावर्तन झालं आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. 25हून अधिक लोक सगळेजण इकडे उपस्थित होते आणि खरोखर आनंद आहे की असं वेगवेगळी काहीतरी उपक्रम करून सगळ्यांची साथ मिळते आणि आपला कार्यक्रम 124वां वर्ष खूप वेगळ्या तऱ्हेने इथे साजरा होतोय. आज सुद्धा आपल्या इथे बेताल झालेत सूर हा एक कार्यक्रम चालू आहे आणि कालच आमच्या वाडीत लहान मुलांचा स्थानिक कार्यक्रम झाले. मुलांनी कधी प्रॅक्टिस केली हे देखील कळलं नाही. जवळजवळ 25 नाच डान्स होते त्यांचे आणि खूप उत्तम प्रतिसाद मिळाला. तसंच आणखीन एक त्याच्यात नमूद करावं असं वाटतं की इथली जी यंग पिढी आहे ती काही दिवसांपूर्वी अप्रोच झाली आणि म्हणाले आम्हाला इथे कॉम्पिटिशन घ्यायचे, तर त्यांनी देखील स्वतःहून पुढाकार घेऊन चित्रकला स्पर्धा घेतली आणि इलोकेशन कॉम्पिटिशन घेतलं. त्यांनीच विषय दिले, त्याप्रमाणे त्यांनी सगळी अरेंजमेंट केली. खूप कौतुक आहे. आणि अजून एक त्यांनी खूप चांगलं सुचवलं, कोणाच्याही डोक्यात आलं नसेल की लहान मुलांसाठी स्पर्धा घेतो तर आपण सिनियर सिटीजनसाठी काहीतरी करूया. तर हा विचार खरंच पुढे नेऊन आम्ही त्यांच्यासाठी देखील काही स्पर्धा म्हणा, काही उपक्रम म्हणा करण्याची इच्छा आहे. सगळ्यांची साथ लाभली आहे, लाभणार आहे. आजी माजी रहिवासी, माहेरवाशिणी ज्या इथलं वाडी सोडून गेलेले आहेत ते देखील आमच्याशी कनेक्ट होत आहेत आणि आम्हाला आनंद आहे की ते पुढच्या वर्षी नक्कीच इकडे 10 दिवसांकरता येतील, सुट्टी घेऊन येतील. आत्ताच त्यांना आवाहन करते की पुढच्या वर्षी 27 ऑगस्टला गणेशोत्सव आहे, तर तेव्हापासून तारखा रिकाम्या ठेवा आणि आमच्याकडे इथे आपल्या तुमच्याच वाडीत, आपल्या वाडीत इथे तुम्हाला यायचं आहे. धन्यवाद.